आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण शाळांमध्ये मुलांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी मोहीम सुरू करण्याची योजना आखत आहे. देशभरातील पाच वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सुमारे सात कोटी मुलांचा बायोमेट्रिक डेटा म्हणजेच बोटांचे ठसे, डोळ्यांचे स्कॅनिंग आणि फोटो आधारमध्ये अपडेट केला जाईल. हे काम पालकांच्या संमतीनं शाळांमध्ये केलं जाईल. ही मोहीम दोन महिन्यात सुरू करता येईल. शाळांमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची प्रक्रिया कशी केली जाईल? प्रत्येक जिल्ह्यात बायोमॅट्रिक मशीन पाठवलं जाणार असून जे शाळेत जाऊन मुलांचा डेटा अपडेट करतील. पालकांच्या संमतीनं मुलांचे बोटाचे ठसे, डोळ्यांचे स्कॅनिंग आणि फोटो घेतले जातील. ही मोहीम दोन महिन्यानंतर सुरू होईल आणि हळूहळू सर्व शाळांपर्यंत पोहोचेल. पंधरा वर्षाच्या वयात आणखी एक अपडेट करावं लागेल. या प्रणालीमुळे गोपनीयता वाढेल, कारण आधार क्रमांक शेअर करावा लागणार नाही. केवायसी करणं विशेषतः गावांमध्ये किंवा दुर्गम भागात सोपं होईल, जिथं बायोमॅट्रिक किंवा ओ टी पी सुविधा कठीण आहे. बँका, फिनटेक आणि विमा कंपन्या ते लवकर स्वीकारतील, ज्यामुळे खातं उघडणं किंवा सेवा मिळणं जलद होईल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.